महाळप्पा पटने विद्यालय आदमपूर शाळेतील चिगळे स्वरूपा हनुमंत या विद्यार्थिनीने तालुकास्तरीय अखिल भारतीय विज्ञान विद्यार्थी मेळाव्यात प्रथम क्रमांक पटकावला. त्याबद्दल तिचे व मार्गदर्शक विज्ञान शिक्षक श्रीयुत तुकडेसर यांचे संस्थेच्या अध्यक्ष आदरणीय गोदावरीताई इबिते, सचिव आदरणीय इबिते सर, सर्व सन्माननीय पदाधिकारी, पालक व मुख्याध्यापक लगडे सीएम, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी सर्व स्तरातून त्यांचं कौतुक व अभिनंदन होत आहे. CT India News साठी प्रतिनिधी संजय संतुकराव हालबुर्गे, आदमपूर.
हे माहिती तंत्रज्ञानाचे युग म्हणून ओळखले गेले असले तरी संगणकापासून सुरू झालेले युग आता क्वांटम तंत्रज्ञानावर आधारित युगात संगणक, दळणवळण, सेन्सर यासारखे तंत्रज्ञान सध्याच्या संगणकीय प्रणालीपेक्षा खूप वेगवान आणि शक्तिशाली असेल, ज्यामुळे विज्ञानामध्ये आणि तंत्रज्ञानामध्ये मोठी प्रगती होईल हे निश्चित. संगणकात ज्याप्रमाणे लॉजिक गेट असतात त्याचप्रमाणे कॅम्प्युटर्समध्ये क्युबिट असतात. वेगवान गणन प्रक्रियेसाठी क्युबिटचा उपयोग होतो. यात अतिसंवाहक पदार्थ वापरले जातात. ज्या संगणकासाठी आजच्या अगदी प्रगत कॅम्प्युटर्सना सुद्धा दहा हजार वर्ष लागू शकतात, ते आता गुगलचे क्वांटम प्रोसेसर केवळ दोनशे सेकंदात पूर्ण करण्याची क्षमता आहे, असा दावा गुगलने केला आहे. आज आपण पाहतो भौतिकशास्त्राच्या अनेक संकल्पना खूप अवघड असतात. त्या संकल्पनेची कल्पना करणे खूप कठीण असते. त्यावेळेस क्वांटम पद्धतीचा उपयोग करून ती सोपी करता येते. जसे की गणितीय भागात अनेक समीकरणे क्वांटम वस्तू, घटनांचे वर्णन करण्यासाठी वापरले जातात, जे आपल्या कल्पनाशक्तीपेक्षा अधिक अचूक असतात. क्वांटम क्रिप्टोग्राफी आणि क्वांटम नेटवर्किंगचा समावेश होतो, ज्यामुळे अत्यंत सुरक्षित आणि जलद दळणवळण शक्य होईल. क्वांटम सेन्सरच्या मदतीने अत्यंत सूक्ष्म बदलही मोजता येते, ज्यामुळे वैद्यकीय निदान करणे, पर्यावरण निरीक्षण करणे यासारख्या बाबी सहज लक्षात येतील. क्वांटम घटनेच्या संभाव्य स्वरूपाचे प्रतिनिधित्व करण्यासाठी गणित देखील आवश्यक आहे. उदाहरणार्थ, इलेक्ट्रॉनची स्थिती अचूकपणे माहीत नसू शकते, त्याऐवजी ते संभाव्य स्थानांच्या श्रेणीत असल्याचे वर्णन केले जाऊ शकते, ज्यामध्ये प्रत्येक स्थान तेथे इलेक्ट्रॉन शोधण्याच्या संभाव्यतेशी संबंधित आहे. त्यांच्या संभाव्य स्वरूपामुळे क्वांटम ऑब्जेक्ट्सचे वर्णन देखील बहुतेकदा गणितीय वेव्ह फंक्शन वापरून केले जाते, जे श्रोडिंगर समीकरण म्हणून ओळखल्या जाणाऱ्या उपायांसाठी आहे. पाण्यातील लाटा एका सेट बिंदूच्या पुढे जाताना पाण्याच्या बदलत्या उंचीद्वारे दर्शवल्या जाऊ शकतात. त्याचप्रमाणे ध्वनी लाटा एका सेट बिंदूच्या पुढे जाताना हवेच्या रेणूंच्या बदलत्या संकुचन किंवा विस्ताराद्वारे दर्शवल्या जाऊ शकतात. त्याचप्रमाणे वेव्ह फंक्शन अशा प्रकारे भौतिक गुणधर्माचा मागोवा घेत नाही. वेव्ह फंक्शनचे उपाय निरीक्षकाला संभाव्य पर्यायांच्या श्रेणीवर एखादी विशिष्ट वस्तू कुठे आहे याची शक्यता प्रदान करतात. तथापि ज्याप्रमाणे तलावातील लाटा किंवा ट्रम्पेटर वाजवलेली नोट पसरलेली असते आणि ती एका ठिकाणी मर्यादित नसते, त्याचप्रमाणे क्वांटम ऑब्जेक्ट्स देखील एकाच वेळी अनेक ठिकाणी असू शकतात. क्वांटम युग आणि संभाव्यता. अत्यंत वेगवान संगणक, क्वांटम इंटरनेट, वैद्यकीय संशोधनात क्रांती, अंतराळ संशोधनात झपाटलेली प्रगती, आर्थिक धोरणे व गुंतवणुकीतील अचूक अंदाज, कृत्रिम बुद्धिमत्तेवरील प्रचंड वाढ, ऊर्जेचा नवा शोध व टिकाऊ विकास, व्हर्च्युअल रियालिटीमध्ये नवा आयाम. क्वांटम तंत्रज्ञानातील उदाहरणे: विद्युत चुंबकीय लहरी, क्वांटम संगणक, ए आय आणि मानवी मेंदू, प्रकाश उत्सर्जनावर परिणाम करणारे क्वांटम. क्वांटम तंत्रज्ञानातील आव्हाने: तांत्रिक जटिलता, सायबर सुरक्षिततेवरील धोका, नैतिक आणि कायदेशीर प्रश्न, खर्चिक संशोधन आणि मर्यादित प्रवेश, शिक्षण शिक्षण मानव आणि संसाधनांची कमतरता, सामाजिक विषमता वाढवण्याचा धोका, ए आय आणि क्वांटम एकत्रित आव्हान, व्यावसायिक वापरातील अडचणी. कल्पना करा, तुम्ही एका खोलीत उभे आहात, समोर दोन दरवाजे आहेत. कोणता दरवाजा उघडायचा आहे हे ठरवत असताना क्वांटम युग सांगते, एकाच वेळी दोन्ही दरवाजे उघडे आहेत, जोपर्यंत आपण निर्णय घेत नाही. हो, हेच आहे क्वांटम विश्वाचं अनोखं तत्व, जिथे शंका ही संधी बनते आणि अनिश्चितता ही खरी शक्ती ठरते. आज आपण अशा युगात प्रवेश करत आहोत जिथे विचारांची मर्यादा नाही आणि शक्यतांचा आकाश असीम आहे. प्राचीन ऋषींच्या मंत्रांपासून ते वैज्ञानिकांच्या लॅबपर्यंतचा हा मानवजातीचा प्रवास एकाच गोष्टीकडे लक्ष वेधतो, तो म्हणजे आपण विश्व कसे समजतो. परमाणूंच्या आत डोकावणाऱ्या संशोधनाने आज आपल्याला नव्या युगाच्या उंबरठ्यावर उभे केले आहे, ते म्हणजे क्वांटम युग. आजचा मानव क्वांटम कॅम्प्युटर घडवतोय. क्वांटम इंटरनेट स्वप्नवत वाटत असलं तरी विकसित होऊ लागले. क्वांटम औषध निर्मितीमुळे अवघड आजारावर देखील इलाज शक्य होतोय. पण तिथे अपार शक्यता, संभाव्यता आहे. तिथे समोर उभी असतात ती गंभीर आव्हाने. या दोन टोकांमधून प्रवास करत असताना विज्ञानाचा रथ क्वांटम युगात प्रवेश करत आहे. आज मी त्या युगाबद्दल बोलणार आहे जे आपल्या भविष्याच्या मूलभूत रचनेला नवा आकार देत आहे. क्वांटम युग म्हणजे सूक्ष्म पातळीवर घडणारी प्रक्रिया. पारंपरिक भौतिकशास्त्रात सगळं काही ठरलेलं असतं, पण क्वांटम भौतिकशास्त्रात संभाव्यता महत्वाची. क्वांटम तंत्रज्ञान, संभाव्यता आणि आव्हाने. अत्यंत वेगवान संगणक. पारंपरिक संगणक जिथे बीटवर काम करतो, तिथे क्वांटम संगणक क्युबिट वापरतो. त्यामुळे हे संगणक अतिशय वेगात आणि अचूकतेने गणना करू शकतात. उदाहरणार्थ औषध निर्मिती, हवामान अंदाज आणि ए आय मध्ये ए आय मध्ये उपयोग. क्वांटम इंटरनेट आणि सुरक्षित संवाद. क्वांटम एंटेंगलमेंटच्या मदतीने माहिती एका क्षणात दुसऱ्या ठिकाणी पोहोचवता येते. त्यामुळे हे संगणक अतिशय वेगात आणि सुरक्षित हॅकप्रूफ संवाद शक्य होईल. उदाहरणार्थ सॉरी भविष्य हे कुणालाच ठरवता येत नाही, पण होय, ते घडवता येतं. क्वांटम युग म्हणजे अशा नवसंशोधनाची दिशा जिथे अनिश्चिततेच्या अंधारातही ज्ञानाचा प्रकाश शोधला जातो. आज आपल्याकडे ज्ञान आहे, संधी आहे, आता गरज आहे ती जागरूकतेची. चला तर मग आपण सारे मिळून ठरवूया, हे युग केवळ विज्ञानाची प्रगती नाही तर मानव हितासाठी असलेलं नवयुग ठरेल. आज इथे निघताना आपण एकच वचन देऊ, ही क्रांती, ही ऊर्जा, हा शोध विज्ञानाच्या सलग वापरासाठी, समाजाच्या कल्याणासाठी आणि देशाच्या उज्ज्वल भविष्यासाठी वापरू. धन्यवाद.